सततच्या पावसामुळे अंभई परिसरात मका सोंगणी लांबल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. तर पुन्हा पावसाचा अंदाज वर्तवला असल्याने शेतकऱ्यांनी मिळेल तितक्या मजुराने मका सोंगणीला सुरुवात केली आहे.
सिल्लोड तालुक्यातील अंभई परिसरात सुरुवातीच्या नक्षत्रात समाधानकारक पाऊस पडला होता आणि यानंतर जोरदार पाऊस पडत राहिल्याने अतिवृष्टी झाली होती. केळगाव लघु प्रकल्पानंतर लहान मोठे तलाव ओव्हरफ्लो झाले आणि नदी नाल्यांना महापूर आला होता. यामुळे नदीकाठच्या शेतात पुराचं पाणी शिरल्याने मका, कापूस, सोयाबीन, अद्रकसह इतर पिके मातीसहित वाहून गेली होती, तर काही पिके आडवी झाली होती. जेमतेम आलेली पिके त्यातच कमी जास्त पावसाचा मारा झाला. कित्येक जमिनी चिबडून उभे पिके पिवळे झाले. तसेच पिकावर विविध प्रकारचे रोगाचा प्रादुर्भाव होता. शेतातील पिकावर लावलेला खर्च निघतो की नाही अशी चिंता शेतकरी वर्गात आहे. थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांना मजूर मिळाले असून मका सोंगणीचे काम सुरू आहे. खरीप हंगामातील पिकावर महागडे कीटकनाशक, रासायनिक खते आणि मजुरीने उत्पन्न कमी, खर्च जास्त झाल्याचे शेतकरी वर्गातून सांगितले जात आहे. परतीच्या पावसाने शेतीमालाचे किती नुकसान होईल की काय अशी भीती व्यक्त करण्यात येते. सध्याच्या परिस्थितीनुसार शेतकऱ्यांना जितके मजूर मिळेल तितक्याच मजुराने मका सोंगणी उरकण्यास व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. Anis Baig, M C N news, Ambhai.